नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजच्या नवीन अपडेट सहित पण समजू चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी बाबतीत दिनांक 27 मार्च 24 रोजी राज्य शासन शालेय शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील आणि तक्रार दाखल करण्याकरता सुधारित तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थांच्या अर्जावरील क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील आणि तक्रार दाखल करण्यासाठी पुढीलप्रमाणे सुधारित तक्रार निवारण समिती आणि अपीलीय प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. यामध्ये प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी, उच्च माध्यमिक शाळांसाठी व उच्च माध्यमिक शाळांसाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीसमोर येणाऱ्या तक्रारीचे अपिलाचे विषय हे पुढीलप्रमाणे असणार आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता नाकारलेली प्रकरणे तसेच बदल्याची प्रकरणे, अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारलेली प्रकरणे तसेच नियुक्ती विवाद प्रकरणे, शालार्थ ID नाकारलेली प्रकरणे, उच्च माध्यमिक शिक्षकांची अर्धवेळ पदे पूर्णवेळ करण्यासंबंधी नाकारण्यात आलेली प्रकरणे तसेच पूर्णवेळ ग्रंथपाल उन्नयन नाकारलेली प्रकरणे तसेच लेखापाल शिक्षणद्वारे वेतन पडताळणीसाठी वेतनवाढ तसेच वेतन श्रेणीसाठी नकार दिले असेल अशी प्रकरणे, कार्यशील वाद संबंधित आणि तक्रार तसेच निवृत्त वेतन व निवृत्त वेतनाच्या लाभासंबंधित तक्रार, विवाद पदे रद्द केल्याबाबतचा विवाद, पद रद्द केल्यामुळे आणि पद कमी झाल्याने अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्याचे समायोजन, शिक्षण उपसंचालक यांच्या अधिकार क्षेत्रातील सेवाखंड क्षमापण नाकारणाऱ्या आदेशाविरुद्धच्या तक्रार तसेच शाळांमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनिमय अधिनियम 1977 मधील कलम 9 अंतर्गत ज्या बाबी समाविष्ट होऊ शकत नाही असे क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्धची प्रकरणे समाविष्ट असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.